अय मानसी, काय करते?
काय हो? अहो कशाचं काय, मिरच्या तोडू राहिले.
बाय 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 बाय, पाणी मिरच्या तोडती, पाणी दिलंय आणि वल्ल त्याच्यातच.
मग काय तर ह्यांना खायची होती मिरची तळून, म्हणले मला जेवणासोबत पाहिजे, म्हणून काय तळायला हे करायला आले, तोडायला आले.
ते खरं आहे, पण खाली बघ ना किती वल्ल आहे, त्याच्यात रान तोडती तू अजून.
आता काय, आता यांच्यासाठी काही पण करावं लागतंय.
अगं मस्त तू त्यांच्यासाठी सारं करती, पण तुला ते बड्डेला नाही यायचं का? आपल्या शेजारच्या पोराच बड्डे
हा यायचंय की.
यायचंय का मग कधी?
हे काय आता यांना घरी जाते, मिरच्या तळून देते आणि येते.
मानसी, तुला नाही वाटत का ग तुला पण आई व्हावा का काही बाळ असावा? आता किती वर्ष झाले लग्नाला तुझ्या?
माझ्या लग्नाला वय 5 वर्ष झाले की.
बाई आता किती अवघड आहे, 5 वर्ष झाले तुला अजून लेकरू बाळ नाही. लोकांनी जर नाव ठेवायला सुरू केलं ना तर वांजुटीच नाव पडन तुझं.
अहो असं काय बोलता तुम्ही?
अगं मी चांगलं सांगते तुला, मी उलट काय म्हणते ना, लोकांनी नावं ठेवायच्या आधी आता हाय तू आमच्या शेजारी भावकी आहे म्हणून तुला चांगलं सांगते.
असं थोडी आम्ही प्रयत्न करत नाही, आमचे प्रयत्न चालूच आहे, पण यशच येत नाही त्याला आम्ही काय करू शकते आता? काय सांगू, प्रयत्नांना यशच भेटणं झालंय.
मग आता
तुम्हाला सांगते, ते बाबा नाही का, त्यांच्याकडे गेले होते मी विचारायला काय झालंय, कमून एवढे वर्ष झालं तरी बाळ होईना आम्हाला, पण त्यांनी पण काही व्यवस्थित सांगितलं नाही.
हा अगं तू येडी आहे का? अशा बाबाकडे जाऊन काय होत असतं का? दवाखान्यात जायचं, नाही तर ते काय टेस्ट बी बी काहीतरी आलंय ना ते नवीन, तसं काही करायचं. अगं पण प्रयत्न करायचे ना लेकरू व्हायसाठी. आता 4-5 वर्ष झाले तुझ्या लग्नाला.
बरोबर आहे तुमचं, डॉक्टरांकडे गेलो होतो बरं का, पण माझ्यात म्हणजे नाही का ते म्हटले की काही नाही, तुम्ही होऊ शकता, तुम्ही प्रयत्न करा म्हणे.
अगं पण मग तुझ्यात प्रॉब्लेम आहे का त्याच्यात प्रॉब्लेम आहे तसं कळायला पाहिजे ना, मग त्याच्यावर तर काहीतरी उपाय करता येईल ना.
रिपोर्ट तर फक्त माझाच चेक केलाय बरं का, माझ्या नवऱ्याचा नाही केला, पण मला नाही वाटत त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल म्हणून.
आता इथं लेकर लग्न झालं का लग्नाला वर्ष होत नाही तर लेकरू होत आहे, आणि तुमच्या लग्नाला झाले 5-6 वर्ष तरी अजून लेकरू नाही. अगं तू काहीतरी कर ना, नाही तर त्याला तर कुठेतरी फिरायला घेऊन जा बाहेर. तुम्हाला एक तर नाही तर तुमच्या सासूने शेतात काम आणि घर रातचे दारे, तुम्हाला टाइम भेटत नसेल, नाही तर फिरायला जायचं बाहेर, नाही तर काहीतरी करायचं. त्याला खाऊ पिऊ घालून जरा तगडा कर.
अहो लग्नाच्या काय सांगू, लग्न झालं ना आमचं, तो वर्षभर सगळं करून पाहिले पण काहीच नाही.
काय मानसी तू, तुलाच वाटत नसन आई बाबा, तुला वाटतं आपली फिगर मेंटेन राहावा.
अहो तसं काही नाहीये, प्रत्येक बाईला वाटतं आपण आई व्हावं, आपलं बाळ आपलं शेतात असं खेळावं, घरात असं रांगत जावं, प्रत्येक बाईला वाटतं.
मग
मलाही वाटतं की मला लेकरू व्हावं, त्यासाठी प्रयत्न करते, पण काय करू, यशच येत नाही.
आता तुला माहिती का आता बड्डेला गेल्यावर तिथं चर्चा कोणाची राहील? तुझीच राहणार. मशीन मागून येऊन याचं लग्न झालं, यांना लेकरू झालं आणि ही बघा बड्डेला आली, हिला अजून लेकरू नाही. आता बघ माझं चांगलं सांगायचं काम आहे म्हणून मी तुला सांगते, नाही तर परत मशीन काकू आली आणि काही पण सांगून गेली, तसं काही विषय नाहीये. आणि हा बघ मग चांगलं सांगायचं काम आहे ते मी तुला सांगितले. लोक नावं ठेवतात, माझ्याजवळ बाया कुजबुजत्यात म्हणून मी तुला सांगते. जाऊ का आता? तोड मिरच्यान घाल ठेसा करून नवऱ्याला. काय चिडचिडीन तोडी ती रान तुडी ती निसतं.
सगळेच येतात, मलाच बोलून जातात. तसं काय माझ्यातच काय प्रॉब्लेम आहे मलाच नाही माहिती. आम्हाला बाळ का नाही होते. नशिबाची गोष्ट असते ना सगळी. माझ्या नशिबात नाही तर मी
मानसी, काय झालं, का रडती?
काय नाही हो, कुठे काय काहीच नाही.
मग काय झालं, काय रडा, काय म्हणत होती बाई? तो काय झालं आता रडाय तुला? काय म्हणली का ती?
अहो, आपल्याला बाळ का नाही होते हो.
आता होईल की बाळ, त्याला काय दवा, प्रयत्न तर चालू आहेत ना आपले.
प्रयत्न चालू आहेत पण होतच नाहीये.
अरे होत असतं मानसी, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. ती काय म्हणली का तुला बाई?
काय नाही, नेहमीच सगळ्यांचं.
काय झालं आता मला नीट सांगणार आहे का तू?
त्यांचं ते चाललं. ते शेजारच्या बाई नाही का, तर त्यांचं काहीतरी मुलाचा बर्थडे आहे ना आज, मग त्यासाठी ते आल्या होत्या बोलवायला.
हा. हा हा हा.
एका वर्षामध्ये बाळ झालं आणि आपल्याला झालंच नाही म्हणून त्या मला वांझोटी बोलल्या.
अरे वांजुटी म्हणली तुला?
हा. मी
तिला म्हणा तुझ्या घरी येतो काय आम्ही मागा? वांजुटी म्हणायचं काय संबंध तिचा? आम्हाला होईल नाही तर आम्ही नाही ठेवायचं म्हणा, तुला काय घेणं देणं म्हणावं? तुझी एवढी हिंमत, तुला वांजुटी म्हणाली.
काय बोल,
चल तू चल, आपण तिच्याकडे बघू, चल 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 तू चल.
अहो पण
त्या काय संबंध तुला वांजुटी म्हणायचा?
चला उगाच भांडणाचा कार होय ग.
काय म्हणली तिथं भांडणाचं कार का तिकडे आहे का ते? चल.
अहो ऐका तर तुम्ही, कशाला मी काय म्हणते.
अरे काय रे,
काय रे माझी, तू माझ्या बायकोला वांजुटी असं काय म्हणली?
आता मीच काय सारा गाव म्हणतोय तुझ्या बायकोला वांझोटी.
गाव म्हणताय, गाव काय बी म्हणू, तू म्हणली कस काय ती सांग.
अरे मी तिला सांगायला आले होते, तुला लोक नावं ठेवतात बाई, तू लेकरा बाळाचं काहीतरी बघ.
लोकांचं काय करायचंय, तू कस काय सांगितलं ती सांग. आणि लोक जग नाव ठेवून दे, तुला काय घेणं देणं आमचं?
मग अरे असंच असतं, जे चांगलं सांगत ना ते माणसाला खपत नाही, ते तो टोचतच असतं.
तुला चांगलं सांगायची गरज नाही, आमचं आम्हाला चांगलं आणि मंगळ करतो, तू काय संबंध सांगायचा?
संबंध म्हणजे मी कोण आहे तुई?
चुलती आजची तू माझ्या बायकोला म्हणलीच का तशी ती सांग आधी. तू काय म्हणली बाळा ती?
काय म्हणले सांग, मी तुला काय म्हणले?
अरे मला काय माहिती, तुला वांजुटी म्हणायचा संबंध काय?
अरे म्हणे गप ना, ती काय
अहो शांत व्हा.
म्हणे म्हण्या बिन्या चुलीत घाल तिकडं.
म्हणते ऐक ना, मग सांग.
माझ्या बायकोला तू असं म्हणूच कस काय शकते?
त्या म्हटल्या की त्या शेजारच्या बाईचं नाही का लग्न झालं, एका वर्षात तिने पाळणा हलवला.
हा हा.
तुमचं 5 वर्ष झालं लग्न नाही झालं, पाळणा नाही हलला.
बरं झालं ताई आले, पोरगा नुसतं इथे उड्या मारित आहे.
आम्हाला नाही ठेवायचं आहे. आहे हिला सांग काय.
हा शांत व्हा. का हो काय म्हणलात तुम्ही?
अहो मी काय झालं तिकडं तर मी दारे धरीत होते, हे पोरं मला तिथं दिसले. आता तुम्हाला माहिती आहे, शेजारी आपल्या तिथं बड्डे, त्या पोराला एक वर्ष नाही झालं लग्नाला, तर लेकरू झालं, बड्डे आला. आता हिचं 5 वर्ष झाले लग्नाला. तुम्हाला माहिती आहे गावात लोक नावं ठेवतात, 5 वर्ष झाले याला लेकरू आहे ना, लेकरू आहे ना, मग याच्यात काय आहे का, याच्यात काय खोटे. म्हणून मी तिला सांगायला गेले बाई दवाखाना बघते म्हणे, कुठं बाबाकडे गेलतो आता तुम्ही सांगा मला, असं दान तीन जोश करून लेकरं होत असतात का?
अहो नाही, पण होईलच की आता. कशाला लय काय म्हणून तरी उपयोग आहे का तिला तरी नाव ठेवून?
अहो मग मी तेच सांगितलं, आता लोक टेस्ट बीबी काहीतरी ते करतेत ना, लेकरं त्यांनी पण होतेत. नाही तर तुमचे काय प्रयत्न आहेत ते तुम्ही करा, पण होऊ द्या ना एखादं लवकर.
होईन ना, असं चुलत्या मानत्यांनी बोलल्यावर बाकीचे लोक काय म्हणते? असं नाही बोलायचं अहो तुम्ही ताई.
आता चांगलं सांगायला गेलं ना तर ते तुम्ही तिघं मला भांडायला आला, तर मी चांगलंच सांगत होते.
नाही नाही, भांडायला आले मी, म्हणलं का काय चाललंय म्हणून बघायला आले मी, मला तर काहीच माहित.
आता पोरगा तिला हाताला धरून वडीत आणायला लागलं लगेच सांग कमूनच तू असं म्हणली कमून. अरे मी काय खरं ते बोलले.
तुझा संबंध नाही म्हणायचा, तू भावकी आहे ना आमची, भावकीवानीच राहायचं.
तुम्ही शांत बसा, शांत.
हे अजिबात वारवार करायचं नाही. तो तुला बोलल्या बाळा मला सहन होत नाही.
अहो मी बोलते ना, हे बघा कसं आहे ना की तुम्ही बोलला ते बरोबर होतं.
तो आता दम नाही लेकरू काढायचा आणि तुला
कुणाच्यात?
ऐका ना,
अरे लय दम आहे माझ्यात.
बोलल्याचं दम होत नाही. मग कमून व्हाय ना तिला लेकरू लय दम येत.
हा आमचा प्रयत्न चालू आहे इथं.
अरे
प्रयत्न चालू आहे.
हो ताई, शांत शांत राहा जरा, शांत राहा बाबा.
आहे तुला नीट सांगता येतंय का हिला?
हा नीट सांगते मी.
नाही तर सगळी भावकी हानी एका दिवशी मी.
हा
अहो
अय बाळा तुला काय म्हणलं असं तर जाऊ दे, मी जाऊ का? हा.
हे काय पेला बेलेला होता काय ग?
नाही, कसं असतं ना काकू, तुम्ही बोलता
मग
जेवायला लागता हो, तसं म्हणत जाऊ नका.
अहो जीवाला लागतं, पण मग तसं काय करावं ना, लोक तुम्हालाच नावं ठेवतात. मी तेच सांगायला गेले त्याच्या चार बाया. अगं काय नवऱ्याच्या काना दिले भरून आणि आला ते उड्या मारीत भांडायला.
मी कशाला भरून देईन त्यांचे कानं? जे आहे तुम्ही ते बोलला तेच सांगितलं मी त्यांना. आणि हे बघा काकू, तुम्ही बोलला ते पण बरोबर आहे, पण ती पद्धत बोलायची ती चुकीची आहे.
अगं पण अगं मी नाही म्हणले वांजुटी तुला, सारं जग म्हणतंय हे तुला मी सांगितलं तसं बाई.
वांझोटी तुम्ही म्हटलं, मला कसं वाटलं असेल तुम्ही? ठीक आहे ना, जग जग बोला नका, पण आपल्यालाच आपल्याला बोलायचं.
अगं पण मग खरं बोललो कोणाला रागच येतो. आता तुला मी खरं सांगितलं तर तुला किती राग आला त्याला बी.
नाही पण तिला वाटलं असं वांजुटी वांजुटी म्हणतात मला काकी, मग काकींनी तरी कशाला तसं म्हणायचं? अहो ताई तसं नका म्हणत जाऊ तिला. वांजुटी कशाला म्हणायचं? तुम्हाला लईच वाटलं तर तुम्ही लेखाचं तर आपण दुसरं लगीन करून देऊ.
हा हे बरोबर आहे, मग जाऊ दे आता दुसरंच लग्न करून टाकू.
हा आता 5 वर्ष झाले म्हणजे नाही होईना म्हणले, मग काय करायचं?
मग काय
हा
म्हणजे यांचं दुसरं लग्न करायचं?
मग आता तुला कवर पाणी भरायचं
असं नको करू. आहो आहो आहो,
काय पाहिजे?
अरे काय झालं बाळा?
हिला नवरा लागतो भांडायला,
काय झालं?
या बोलताय दुसरं लग्न करायचं म्हणून.
दुसरं लग्न कोणाचं? ह्यांचं?
तुमचं
माझं?
तुला तर लाजच नाही रे मुर्द्या.
अगं काकू तुला कळतं का नाही रे काय? सारखं दुसरं लग्न तिसरं लग्न.
शांत हो जरा, शांत हो, शांत हो
ते तुपले आहे काय म्हणते बघ.
काय झालं आहे?
जरा, शांत हो. आता तर 5 वर्ष झालं काय नाही झालं, मग म्हणलं अहो तिला नका काय बोलू लेकराला, आपण दुसरं लगीन करू.
आहे तुला तर काय कळन का नाही काय माहिती. दुसरं लग्न करीत असतात का? अजून 5 वर्ष प्रयत्न करीन आणि जोराने करीन, टेन्शन घेऊ नको तू, टेन्शन घेऊ नको बाया. चल आपलं जाऊ दे, ह्यांच्या कुठे नादी लागती, ह्यांच्या म्हाताऱ्या बुद्ध्या झाल्या. जाऊ दे, प्लेट घेऊन येते चल.
काय ताई हे नुसतं खुळखुळच दिसतंय, खुळखुळ काही झालं का नुसतं बायको आणि बायकोला नवरा, एवढंच येड आहे त्यांना.
तर आपलं पोरगाच डोक्यावर बसलंय. आहो आहो करते, हाका मारते, आपण तरी काय करायचं?
तिला सांगायला गेलं का हो या, त्याला लगेच चार शब्द वाढून. काय चला घेण्या बाई पोराने लय ताट फेकलं दणक्यान.
मिरच्या गेल्या
हा जाऊ आणून दुसऱ्या तोडून
का पोहे कशाचं करायचं उद्या?
करू आता, आणू मिरच्या, जाते मी तोडायला थोड्या वेळाने. चला आता काय.